केंद्र हे आहे, जे अनिता देवकर मॅडम चालवतात. इथं मला दिवसाचं जे टाइम टेबल होतं, सकाळी 7 वाजता तुमचा योगा आणि मेडिटेशनचे क्लासेस इथं चालतात. 1 तास आम्हाला ते दिल्यानंतर परत आमच्या मेडिसिन्स वगैरे दिल्या जातात. मेडिसिन दिल्यानंतर 1 वाजता लंच टाईम आणि परत दुपारी रेस्ट 2 तास दिली जाते. 2 तास रेस्ट दिल्यानंतर परत 7 वाजता दिलं जातं. त्याच्यानंतर 10 वाजता लाईट्स ऑफ केलं. ॲडिक्शन फ्री जगणं खूप महत्त्वाचं आहे. जसं एखादं व्यसन लागलं ते सोडा बऱ्याच कालांतरानं आपण करत असतो, पण ते सोडायचं आहे आपल्याला, तर त्याला 1 महिना, 2 महिने, 3 महिने असा कालावधी लागतोच मिनिमम. तर त्यासाठी जोपर्यंत आपल्या मनातनं किंवा ते शरीरातनं जात नाही त्याचं प्रमाण, तोपर्यंत लोक हे फॅमिलीसारखं एकमेकांचं शेअरिंग होतात इथं.